नमस्कार, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघा, पाण्याला जीवन संबोधलं जातं, म्हणून निरोगी आरोग्यासाठी संतुलित आहार, योग्य प्रमाणात व्यायाम, त्याचप्रमाणे पिण्या जे पाणी पिण्याचा सल्ला आहे तो व्यवस्थितपणे दिला जातो. शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी हेच पाणी आपली अनावश्यपोटी तांब्याच्या भांड्यात पिल्यास अधिक फायदा होतो. काळानुरूप जीवनशैली बदलत गेली, त्याचप्रमाणे परिस्थितीत वस्तूंचा ज्या वस्तू आहेत त्या मागं पडल्या आणि नवीन वस्तू येत गेल्या. मात्र तांब्याच्या पाण जे भांड्यात पाणी ठेवलं आणि ते पिलं तर का प्यावे किंवा त्याचं काय होतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचे फायदे, त्याचे तोटे, त्यातून होणाऱ्या गोष्टींचा लाभ हे या व्हिडिओत सविस्तर सांगण्यात आले आहे. त्याचं आयुर्वेदिक महत्त्व असं आहे, आयुर्वेदानुसार तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी त्रिदोष विरहित असतो, म्हणजे कफ, वात आणि पित्त यातून. त्यामुळे किमान आठ तास पा जर तांब्याच्या पाण्यात जर आपण भांडी म्हणजे <clears throat> तांब्याच्या भांड्यात जर पाणी ठेवलं आणि नियमित पिलं तर आपल्या नैसर्गिक जे त्याच्यातले जंतू आहेत पाण्यातले ते नष्ट होतात व ते पाणी अत्यंत लाभदायक बनतं. त्यातही त्या पाण्यात जर आपण तुळशीचे पानं टाकले आणि ते पाणी जर पिलं तर आपल्याला अनेक रोगांपासून सुटका मिळते. आता ह्याचे फायदे सविस्तर जाणून घेऊया. पित्त, अल्सर किंवा पोटात गॅस विकार होण्यासंबंधी किंवा होण्यासाठी जर अडचणी येत असतील म्हणजे होत असेल तर आपण जर तांब्यातलं पाणी पिलं तर लाभदायक ठरतं. तांब्यातील जंतुनाशक गुणधर्मामुळे पोटातील जीवाणूंचा नाश होतो, जवळ जळजळ होण्याची जी समस्या आहे ती कमी होते. तसेच तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी पिल्याने पचनक्रियेचा जो मार्ग आहे तो स्वच्छ होतो, परिणामी पोट स्वच्छ होतं आणि पोट स्वच्छ झालं की पित्त दूर होतं आणि पित्त दूर करण्यासाठी हे आठ पित्तशामक घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. त्यामध्ये कोणकोणते, त्यातला हा पहिला आहे तांब्याच्या पाण्याचा, पाणी पिण्याचा, पाण्याच्या वेळेचा वगैरे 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 पहा. दुसरा आहे, सध्या सर्वात जास्त समस्या भेडसावते ते म्हणजे वजन कमी करणे. आणि वजन कमी करायचं असेल तर तांब्याचं पाणी, तांब्याच्या भांड्यातलं जे पाणी आहे ते अत्यंत उपयोगी असतं. पचनसंस्थेला चालना देण्यासाठी हे पाणी शरीरातील अतिरिक्त मेद कमी करते. परिणामी मेद कमी झाले तर चरबी कमी होते, चरबी कमी झाले तर वजन कमी होते. यामुळे तांब्याच्या भांड्यात ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी ते पाणी ठेवून प्यायला पाहिजे. तिसरा आहे जखमा भरून काढणं. बघा, तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी अँटीबॅक्टेरियल तसेच अँटीव्हायरल असल्याने दाह कमी करते. ज्या व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे अशा व्यक्तींना ते पाणी त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करते. परिणामी जखमा भरून निघतात. म्हणून तांब्यामुळे शरीराच्या आतील जखमा, विशेषतः पोटातील जखमा देखील भरून निघतात. म्हणजे बाहेरच्याच नव्हे तर मधल्या पण जखमा भरून निघतात. ज्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या आहे, ज्यांना खूप टेन्शन येऊन चिंता करून त्यांचा चेहरा असा काळवंडला आहे, सुरकुत्या पडल्या आहेत, तर त्यांनी तांब्याच्या भांड्यातील पाणी निश्चित प्यायला पाहिजे, कारण या पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि नवीन पेशी निर्माण करण्याची क्षमता असते. म्हणून सुरकुत्या कमी होतात व चेहरा ताजातवाना बनतो. हृदयरोग आणि रक्तदाब या आजारात ज्यांना म्हणजे त्रास या आजाराने ज्यांना त्रास दिलाय त्यांना आटोक्यात आणायचे असतील तर त्यांनी तांब्याच्या भांड्यातलं पाणी अवश्य प्यायला पाहिजे. बघा, अमेरिकन कॅन्सर सोसायटी यानं तांबे म्हणजे तांबं हे रक्तदाब आणि ठोक्याचे आटोके नियंत्रित करण्यासाठी तसेच कोलेस्ट्रॉल शरीरातील नियंत्रित करण्यासाठी अत्यंत उपयोगी असल्याचं सिद्ध केलं आहे. मग हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये वाहणारं जे रक्त आहे ते सुरळीत राहण्यासाठी तांब्यातलं तांब्याच्या भांड्यातलं पाणी मदत करतं. समजा कसं असतं की जी आपली शैली जीवन जगण्याची शैली चेंज होत चालली त्याप्रमाणे आपल्या आहारात अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्याला कर्करोग म्हणजेच कॅन्सर होण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. हे जर कमी करायचे असतील तर तांब्याच्या पाण्यातलं जर तांब्याच्या भांड्यातलं जे पाणी आहे ते जर पिलं तर कर्करोग नियंत्रणात येतो. बघा, आधुनिक जीवनशैली आणि आजकाल कर्करोगाची जी समस्या वाढली आहे अशा वेळेस जर आपण तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलं तर घडतं असं की त्याच्यातील जे फ्री रॅडिकल्स आहेत शरीरात फिरणारे तर ते वाढतात आणि फ्री रॅलिक रॅडिकल्स वाढले वाढले तर ते काय करतात की जे शरीरातील रक्ताच्या गाठी आहेत त्या फोडतात आणि त्यांना पेशी मोकळ्या करतात. परिणामी रक्तात गाठी बनत नाहीत, परिणामी कॅन्सर होत नाही. म्हणून तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायला पाहिजे. बघा, ज्या व्यक्तींना ॲनिमिया आहे त्या व्यक्तींनी आवर्जून प्यायला पाहिजे. शरीरातील अनेक कार्य सुरळीत करण्यासाठी तांब्याच्या भांड्याचा उपयोग होतो. अगदी पेशींची निर्मिती करण्यापासून ते पदार्थातील म्हणजे आयर्न, लोह, मिनरल्स शोषून घेण्यासाठी हे पाणी मदत करतं. म्हणून ॲनिमिया सामना करणाऱ्या लोकांनी तांब्याच्या भांड्यातून जर पाणी पिलं तर त्यांचा ॲनिमिया हळूहळू कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे त्वचेचे आरोग्य सुधारतं आणि त्वचेमध्ये जे मेलिग्नन आहे तर ते मेलिग्नन आपले काम नियंत्रित आणि व्यवस्थित प्रकारे करतं, त्यामुळे त्वचा आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. एखाद्या व्यक्तीला सांधेदुखी, गुडघेदुखी, हाडाचे आजार आहेत, त्यांनी जर हे तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलं तर त्यांचे हे आजार हळूहळू कमी होतात. म्हणून मित्रांनो, तांब्याच्या भांड्यात नक्की पाणी प्यायला पाहिजे. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, ज्या व्यक्तींना थायरॉइड्स आहे त्यांनी जर तांब्याच्या भांड्यातलं जर पाणी पिलं तर थॉरॉक्झिनचे जे हार्मोन्स आहेत, थॉरॉक्झिन हार्मोन्स, ते संतुलित राहतं. परिणामी तुमची थायरॉइड ग्रंथी चांगलं काम करते. परिणामी तुम्ही थायरॉइड्सच्या आजारापासून वाच वाचू शकता किंवा त्याच्यापासून आपल्याला सुटका होऊ शकते. म्हणून इतकं उपयोगी असणारं तांब्याच्या भांड्यातलं पाणी तुम्ही निश्चित प्यायला पाहिजे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी अठ्ठेचाळीस तासाच्या आत प्यायला पाहिजे. जर एखाद्या तांब्याच्या भांड्यात अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त पाणी राहिलं असेल आणि ते पिलं तर त्यात असणारं जास्त तांबं कधी कधी शरीराला धोकादायक ठरू शकतं. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.